मित्रांनो, तुमचे माझे आपले लाडके बाप्पा विराजमान झालेत आणि सुरुवात झाली आहे गणेशोत्सवाची.
1893
साली टिळकांनी सुरू केलेला हा उत्सव आज पूर्ण जगात साजरा होतो. पुण्याच्या ह्या पुण्यनगरीमध्ये आपल्या लाडक्या बाप्पाच्या दर्शनासाठी तुम्ही तयार आहात ना? नमस्कार, मी Harshita आणि आज आपण जाणार आहोत पुण्यातले गणपती पाहायला. पण सुरुवात कुठून करायची? Don't वरी, मी आहे ना. तो let's go.
सर्वात पहिला मान मिळतो तो कसबा पेठच्या गणपतीला. हा गणपती म्हणजे पुण्याचं ग्रामदैवतच. इथली मूर्ती स्वयंभू आहे असं म्हटलं जातं. या मूर्तीची स्थापना राजमाता जिजाऊंनी स्वतः केली आहे. असा शिवकालीन इतिहास लाभलेल्या या गणपतीला आपल्या गणेशोत्सवात मानाचं पहिलं स्थान दिलं जातं. मानाचा पहिला गणपती पाहिल्यानंतर आपण चाललो आहोत मानाच्या दुसऱ्या गणपतीकडे, अर्थात तांबडी जोगेश्वरी. श्री तांबडी जोगेश्वरी ही पुण्याची ग्रामदैवता आहे आणि तिच्यासोबत गणपतीची स्थापना होते. इथली सजावट ऐतिहासिक परंपरेला शोभेल अशी असते. साधेपणा आणि धार्मिकतेवर यांचा कल असतो. आता बारी येते मानाच्या तिसऱ्या गणपती म्हणजे गुरुजी तालीम याची. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून ह्या मंडळाला ओळखलं जातं. आता आपण जात आहोत मानाचा चौथा गणपती म्हणजे तुळशीबाग गणपती पाहायला. यंदाची थीम ही वृंदावन आहे आणि अत्यंत सुंदर असा देखावा केलेला आहे यांनी. या मूर्तीची विशेषता म्हणजे पुण्यातल्या सर्वात उंच गणपतीपैकी ही गणपतीची मूर्ती आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही इथली सजावट अत्यंत देखणी आहे. आता मी चालली आहे मानाचा पाचवा गणपती पाहायला. हा आहे केसरीवाडा गणपती. मानाच्या गणपतींमध्ये पाचवं स्थान याला मिळतं. आता मी आले आहे भाऊसाहेब रंगारी गणपती पाहायला. हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती म्हणून ह्याची ओळख आहे. अत्यंत सुंदर आणि सुबक अशी मूर्ती ही याची वैशिष्ट्य आहे. आत्ता आपण चाललो आहोत ते पुण्याच्या अत्यंत लोकप्रिय गणपतीला भेट द्यायला, अर्थात दगडूशेठ हलवाई. यंदा श्री पद्मनाभ स्वामी मंदिर, केरळ इथला देखावा यांनी सादर केलेला आहे. हजारो भाविक दररोज दर्शनासाठी इथे येत असतात. आता वेळ येते ते नवसाच्या गणपती अर्थात हुतात्मा बाबू गेनू मंडळाच्या देखाव्याचा. यावेळी यांनी म्हैसूर पॅलेसचा देखावा सादर केलेला आहे. नवसाला पावणाऱ्या या गणपतीला हजारो भाविक आपल्या इच्छापूर्तीसाठी नेहमी येतात. मित्रांनो, आपण आलो आहोत आता मंडईच्या शारदा गणपतीला भेट द्यायला.
इथली मूर्ती ही शारदा अर्थात विद्या याचं स्वरूप दर्शवते. पुण्यात असे खूप सारे मंडळ आहेत ज्यांचे देखावे पाहण्यासारखे असतात. मी आले आहे तुळशीबागेच्या गजानन मित्र मंडळाच्या. यंदाचा देखावा हा विष्णूच्या मंदिरावर आधारित आहे. तुम्ही राजाराम महाराज मंडळाच्या देखाव्यालाही भेट देऊ शकता. तसेच शनिपार मंडळाने साकारलेला पाण्याखालची द्वारका हा पुणेकरांचा सध्या आकर्षणाचा केंद्रबिंदू बनलेला आहे. अत्यंत सुंदर सजावट आणि आकर्षक अशी रोषणाई यामुळे हा देखावा पुणेकरांचं लक्ष वेधत आहे. तर मित्रांनो, कसं वाटलं पुण्यातल्या गणपतींचं दर्शन? गणपती बाप्पा मोरया म्हणत शेवट करूया आजच्या व्लॉगचा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.